नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर सॉरी, तुम्ही आमचा ॲनिव्हर्सरीवाला ब्लॉग तर बघितला आणि thank you so much for all your wishes. आम्ही सगळे अ, जे कमेंट्स होते ते सगळे वाचले आणि बऱ्याच कमेंटला रिप्लाय पण दिला अ, आणि अ, खूप भारी वाटलं कारण रोहित आला होता घरी आणि रो रोहितची वाईफ मयुरी पण आली होती. तर आम्ही म्हणजे नॉर्मली आम्ही नाहीच सेलिब्रेट करणार होतो आमची ॲनिव्हर्सरी, पण ते आले आणि त्याच्यामुळे थोडंसं अजून जान आली त्या दिवसामध्ये. तर अ, तुम्ही व्हिडिओ तर बघितला असेल, जर नसेल बघितला तर मागचा व्हिडिओ जाऊन बघू शकता. आणि अ, कृतिकाला त्यांनी भाऊबीज अ, म्हणजे रोहितनी भाऊबीजचं भाऊबीजचं दिलं होतं की मला माहीत नाही, पण तुम्हाला ॲक्च्युली मला फोनवरती भाऊबीजचं बोललं होतं, पण कृतिकाला त्यांनी गिफ्ट दिलंय. आणि अ, मी माझ्यासाठी पण एक छोटंसं गिफ्ट घेतलं ॲनिव्हर्सरीला, जे तुम्ही बघ काय काय तू दिलं मला गिफ्ट?
मी दिलंय, मी दिलंय गिफ्ट ते तुला. दे आण ते दे पटकन. आणि मी माझ्या नवऱ्याला फिफ्थ अॅनिव्हर्सरीचं एक छानसं गिफ्ट दिलेलं आहे.
ओके, हे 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 पाडलंच.
तर नाही काही मळलेलं नाहीये.
King of the ring knockout.
तर हे त्याच्या म्हणजे जुने दिवस जुने दिवस मला मला हे आणि कुठले शूज ते एन बी एचे जे हे हे बा बाबा मी एवढा फॅन होतो, मला एवढं आवडायचं, मला हे ते.
हे ॲक्च्युली एन एन बी एचे एन बी एचे रब्बीचे
खरं म्हणजे तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघितलं असेल, आजच्या आजच्याच व्हिडिओमध्ये बघितलं असेल तुम्ही की जेव्हा ह्याने घातलं होतं तेव्हाचा तो पार्ट त्याने टाकलेला आहे शूट केलेला.
कसा अस होत.
पण तेव्हा मला ते आवडलं नव्हतं, त्याला मी घरी आल्यावरती पण म्हणाली, पण आता त्याची आवड आहे ना, मग त्याला काहीतरी घेऊन द्यायचं होतं, मग त्याच्या आवडीचंच हे घेऊन दिलं.
हम्म. वा वा वा, मस्त वाटतं ना कसं?
हे बघा. आणि ह्या अशा जर्सीज खूप आवडतात त्याला,
मला जर्सीज खरंच खूप आवडतात. कोणाला गिफ्ट करायची असेल तर मी मला ॲड्रेस देईन, नक्कीच तुम्ही मला गिफ्ट करू शकता. मी बिंदास घेईन, मी तुम्हाला नाही नाही म्हणणार.
कारण जर्सीसाठी तो एक नंबरचा हावरट इन्सान आहे.
आणि आम्ही काहीतरी नवीन केलं. मी बोललो की टी व्हीच्या इथे बसली तर मागे असं माशांचा बॅकग्राऊंड करूया.
बॅकग्राऊंड केला आधी आगीचा केलेला, पण आग कशी हा मॅच नाही झाली, त्याच्यामुळे मग हे आहे माझ्या नवऱ्याचं, ते प्राईज नाही दाखवायची होती सॉरी.
आग आम्हाला मॅच नाही आली, मॅच नाही आली.
<laughs> हे माझ्या नवऱ्याचं छोटंसं गिफ्ट आहे, म्हणजे मी दिलेलं, आणि नवऱ्याने मला काही दिलं नाही आहे, पेंडिंग आहे, देणार आहे तो बोललाय मला की तुला जे हवं ते घे म्हणून.
बघ त्याच्या मागे जे लिहिलंय ना, वाच, अनबीटन.
अनबीटन ओके.
म्हणजे
आणि म्हणजे तू काय माहिती तू का आवडायची आपण तुला
आवडतं मला, अजून आवडायचं नाही, अजून पण आवडतं, बस मी घेत नव्हतो, आता मी घेईन.
का असं एवढं का आवडायचं? बरोबर आहेत ना?
बघ बघ प्रिंट बघ, मला बोलते शंभर दीडशे रुपये.
ए हे बघ प्रिंट बघ कशी.
हे ते हे तसंच असतं ते, ते प्रिंट नाही निघणार ते, रबर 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 प्रिंट असते ती.
मग निघाली तर पैसा वापस?
दे दे दे.
येस ओके, बस झालं आता तुझं किती कौतुक त्याचं नुसतं असं.
हा, आज अजून एक गोष्ट जी इम्पॉर्टंट आहे, जी जी तिच्या भावाने तिला दिली.
येस, जी इम्पॉर्टंट आहे, जी मी तुमच्या त्या व्लॉगमध्ये मी सांगितलं होतं की रोहितने मला गिफ्ट दिलेलं आहे, तर ते मी गिफ्ट दाखवते तुम्हाला. आणि मला सिरियसली सांगते, मनापासून आवडलं, कारण हे आम्हाला घ्यायचं होतं. खरी गोष्ट आहे की हे घ्यायचं होतं.
हे बघा
तर आता तुम्हाला माहिती आहे की आम्ही लोखंडी तर वापरतोय, पण त्याच्यासोबत मला हे स्टीलचे माझ्याकडे नव्हते, जे भाजी डाळीसाठी मला हवे होते. तर एक नाही, दोन नाही, तर एकदम तीन तीन छानपैकी गिफ्ट झालेले आहेत.
बघा, हे क्वालिटी पण एकदम मस्त आहे भाई.
खूप छान आहे, खूप छान आहे. आणि प्रत्येकाला अशी ह्याला काय म्हणतात लीड ना, अशी लीड दिलेली आहे.
लीड
हे आहे एक, हे सर्वात लहानचं आहे, लहान आहे हे. एक मिनिट मी दाखवते.
तीन पीस आहेत ना असं.
आता माझा फोटो काढतो काय?
घे चल काढलं.
तर हे आहे विनोदचं आहे, हे पण विनोदचंच आहे.
हे विनोदचं आहे.
हे आहे सेकंड, हा मोठा आहे.
साईज दाखव. हे हा हे तुझ्या मोठा आहे डबा ना बघू.
येस.
ह्याच्यामध्ये डाळ वाळ.
आणि thank you thank you so much Rohit.
मयुरीला पण thank you. हे ऍक्च्युली मला वाटतं मयुरीची चॉईस आहे, मला असं वाटतंय.
आणि हां, येस, हां, असं मला पण वाटतंय. <laughs> तर तुम्हाला दोघांना खूप thank you, कारण हे मला म्हणजे काय बोलतात ते मोस्ट अवेटेड सारखं, मोस्ट रिक्वायरिंग.
ओ हो, हे मस्त. ओ वा, हे सही वाटतंय. ऍक्च्युली आम्हीच विकत घेणार होतो, पण काय बोलतात ना, लकीली त्यांनीच गिफ्ट दिलं.
छान छान, मस्त आहे. त्यामुळे मला खूपच छान आवडलं.
आणि हे सगळ्यात मोठं आहे रे.
आणि हे मोठं आहे, म्हणजे माझं एकदम कामच झालं की आता एकदम सगळीच भांडी किचनमधली हेल्दी येतील.
हो हो,
तवे झाले, कढाई, त्याच्यामध्ये पण भाजी आणि आमटी करण्यासाठी मी यूज करत होती ह्याच्या लोखंडाची. त्याच्यानंतर आता हे जे आहे स्टीलचं, ते म्हणजे माझे ऑलमोस्ट जर्मन आणि नॉनस्टिक बंदच झाले.
वा वा वा, सही आहे.
थांबा एक मिनिट.
आवडलं मला, मला ऍक्च्युली आवडलं. आणि कसं कसं कुक होतं ना ते.
छान आहे ना? हे बघा, हे काय, हे काय,
एक दोन आणि ते खाली तीन ठेवले.
हां खाली तीन, पण हे खरंच छान आहे. Thank you
Thank you पूर्ण चव्हाण फॅमिलीला thank you.
Chavan फॅमिलीला thank you.
Chavan family from Badekar family.
तर झालं, फक्त माझं गिफ्ट दाखवायचं राहिलं आहे, जे की मी घेतलंच नाही आहे, आणि ते मी लवकरच दाखवेन तुम्हाला.
मी हे बघा, मी तिला ऍक्च्युली तिचा
नाही, तो मला तिकडेच म्हणाला की मॅक्समध्ये तू काहीतरी घे म्हणून, पण आता जे खरं आहे ते खरं सांगते हा मी.
मॅक्समधनं तू काहीतरी घे, तिला आवडलं नाही का मॅक्स,
आता तुम्ही आवडलं नाही असं नाही आहे, थोडंफार आवडलं पण असतं जर मी थोडं रिसर्च केलं असतं तर. पण मी एकदम खरीखुरी सांगते रिझन, कंटाळा पण नव्हता आला.
कंटाळा आला. मग
हे रिझन आहे की शरदने मला दोन हजाराचा, अडीच हजाराचा, तीन हजाराचा, जे पण काय मिनिमम तिथून स्टार्टिंग तर रेंज जी पण सिम्पल मी ड्रेस घ्यायला गेली तर पंधराशेपर्यंत मिळाला असता. पण जे मी तेच पंधराशे रुपये जर मी दुसऱ्या मार्केटमध्ये कुठून घेतलं तर माझ्याकडे भरपूर सारे ड्रेस आहेत. त्याच्यामुळे मला मॉलमध्ये शॉपिंग करण्यात काहीही इंटरेस्ट नाही आहे, त्याच्यामुळे नाही.
आणि मी हिचं हे नोटीस केलं आहे, आम्ही जेव्हा पण मॉलमध्ये जातो ना तर ही शॉपिंग नाहीच करत. ती काय करते म्हणजे तिला काही गोष्ट आवडते ती पहिले प्राईस टॅग बघते आणि ते मला बिलकुल पण आवडत.
खूप खूप. हां
मला माझं कसं, मला जर आवडलं ना तर त्याची मी प्राईस नाही बघत. आवडलं ना तर मी घ्यायचं.
हा, पण ठीक आहे असं.
बे बघा माझं तुम्हाला नसेल पटत, पण मला असं वाटतं यार आपलं मन का मारायचं एवढे खूप खूप.
नाही नाही, मी मन नाही मारत.
नाही तू मन नाही मारत, तू तू सी
सी सी मी मन मारणारच नाही. जर मला एखादी गोष्ट खरंच तू जसं सांगतो, जसं तुला हे असं बाप आवडलेलं ना खूप, जशी जर्सी, जर मला तसं झालं, माझी कुठली अशी गोष्ट असेल की मला ती खूपच आवडली आहे, असं जगामध्ये होणारच नाही की कुठल्या मार्केटमध्ये की त्या त्या मॉलमध्येच मिळाले ती मला बाहेर मिळणार नाही. पण ती बाहेर मला नक्कीच कमी किमतीत मी मिळवून दाखवणार आणि ती घेणार पण. अशी मी मन वगैरे मारत नाही.
मी तुला अजून एक आयडिया देऊ शकतो. बघ माझ्याकडे बघ तुझा जो फोन आहे, म्हणजे मी कृतिकाचा तुम्हाला फोन दाखवतो. त्या फोनची आता हा जर तुम्ही खरंच माझे एकदम लॉयल फॅमिली मेंबर आहे यूट्यूबचे, तर हा फोन मी कृतिकाला पाच वर्ष अगोदर, नाही पाच हा पाच पा नाही मी सांगून दिलं, पाच वर्ष अगोदर मी कृतिकाला हा नॉर्ड दिला होता वन प्लसचा.
हां, कधी घेतलेला ते सांगा तुम्ही. <laughs> व्हॅलेंटाईन डे गिफ्ट.
ॲक्च्युली मी तिला तेव्हाच आयफोन देऊन दिला होता. तर हा आयफोनच्या प्राईसला होता तेव्हा, पण मला असं वाटलं तिने आयफोन यूज नाही केला कधी, तर मग तिला थोडं डिफिकल्ट जाईल म्हणून मी तो अँड्रॉइड फोन दिला. आणि ह्याच्यामध्ये जी व्हिडिओ क्वालिटी येते ना एक नंबरची, तर भंगार यायला लागली. तर मी तिला बोललो की एक काम कर, गरज आहे.
नाही खरंच आता थोडीशी म्हणजे नाहीच आहे.
आणि ती काय नॉर्मली ती आता व्लॉगिंग फुल फ्लेज करते, तर व्हिडिओ आता बघा मी हा हा जो व्हिडिओ तो आयफोननी शूट करतो, आयफोननी शूट केलेला जो व्हिडिओ असतो ना त्याची क्वालिटी म्हणजे त्याची क्वालिटी खूप म्हणजे तुम्ही सॅमसंग, माझ्याकडे सॅमसंगचं एस ट्वेंटी वन पण आहे, एस ट्वे सॅमसंगचं पण आहे टक्करमध्ये, पण एकदम त्या लेवलची नाही, आयफोनसारखी रेकॉर्डिंग नाही करू शकत.
हां,
आयफोनची व्हिडिओ क्वालिटी जर बघा मी तुम्हाला एक सजेस्ट करेन, जर तुम्ही ब्लॉगिंग करत असाल, आता इनिशियल स्टेज असेल तर मी अवॉइड करा, पण तुम्ही एका लेवलला पोहोचला म्हणजे पाच एक हजार सबस्क्रायबर झाले तर थोडीशी व्हिडिओ क्वालिटी म्हणजे क्लॅरिटी, आता माझे बरेच व्हिडिओ मी जे कृतिकाच्या फोननी करत ना त्याची ते एवढं ब्लर येतं ना, मी आता पण व्हिडिओ बघत होतो ना म्हणजे ते खरंच खूप घाणेरडे वाटतात आणि ते बघायला खरंच म्हणजे तो पार्ट बघायला आवडत नाही, कारण तोंडावरती फ्लॅश वॅश बरोबर येत नाही. तर आम्ही असा पण विचार केलेला की माझा हा जो आयफोन आहे बघा, मी आयफोन माझ्याकडे आयफोन सिक्स होता, मी आयफोन सिक्स नंतर ना आयफोन जो माझा हा जो एक्स आहे त्याच्यावरती अपग्रेड केलेला, कारण की त्याच्यामध्ये खूप काही ऑप्शन्स आलेले, म्हणजे ग्लास पॅनल होता मागचं आणि फेस I D होता, आणि हा न तेव्हा तो जो कट आहे ना ॲपलचा तो ह्याच फोनमध्ये लॉन्च झालेला, तर तेव्हा मी तो आयफोन घेतलेला आणि तेव्हा खूप चांगला प्राईस म्हणजे बराच हेफ्टी प्राईस पे के पे केली होती. आणि त्याच्यानंतर मला आता वाटत नाही जो जो eleven twelve thirteen fourteen sixteen, आता जो सिक्स्टीन पण आला त्याच्यामध्ये काही मेजर चेंजेस नाही, म्हणजे तेच आहेत. आता बघा साठ सत्तर हजार रुपये टाकायचे, टाकायला काही प्रॉब्लेम नाही, पण त्याच्यामध्ये तो फीचर्सच नाही. मग मी असं तिला सजेस्ट काय केलं, एक काम कर, माझा जो हा एक्स आहे ना तो आपण एक्सचेंज करू आणि थर्टीन घेऊ का, थर्टीन पण बेस्ट आहे ना, थर्टीनमध्ये ना सिनेमॅटिक व्ह्यू आहे, म्हणजे तो बॅकग्राऊंड ब्लर ब्लर होतो, जो माझ्या सॅमसंगमध्ये पण आहे, मी तो अजून यूज नाही केला, करायचा होता पण तो कधी असा म्हणजे चान्सेस नाही मिळाला.
तर बघू, जर तिने जर अप्रूव्ह केला तर ती नाही करत आहे, कारण ती मला बोलते काय माझ्या ह्या आयफोननी तर अजून पण आता मी शूट करतो चांगलाच येतोय, फक्त त्याची मेमरी म्हणजे की मी सिक्स्टी फोर जी बी घेतलेला, थोडा मेमरी जरा जास्ती असते ना वन ट्वेंटी एट किंवा टू फिफ्टी सिक्स, तर उपयोगाला पडला असं. आणि सोपं पण होतं कारण आयफोनमध्ये जर शूट केलं असेल ना आयफोनमध्येच एडिट करता येतं. तर मी बरंच बोललो, आता मी जरा कॅमेरा हँडओव्हर म्हणजे चेंज करतो अँगल. हां बोला, सॉरी बऱ्याच वेळ थांबला तुम्ही, बोला.
तर काही नाही, असा आमचा विचार चालू आहे, पण लगेच तर म्हणजे माझ्या अप्रुव्हलशिवाय तो नाही करणार, कारण तेवढी <laughs> असं काही नाही आहे.
फायनान्स मिनिस्टर ती आहे सध्या म्हणून.
डिसिजन मेकर थोडासा हाफ माझ्याकडे पण आहे. तर मी माझं असं आहे की सध्या तरी लगेच नको आहे, कारण गरज नाही आहे, कारण एक आयफोन आहे म्हणून नको. तो एक्सचेंज करून घ्यायचं म्हणजे थोडंसं तर पैसे तर काय लगेच तो तो दिला आणि हा घेतला असं नाही आहे, पैसे एक्स्ट्रा द्यायचे आहेत आपल्याला, म्हणून त्याला मी थोडंसं थांबायला सांगितलं आहे.
हम्म. हम्म.
तर ते होईपर्यंत आम्ही आयफोनमधूनच शूट करूया असं आमचं ठरलेलं आहे. आणि हे गिफ्ट तुम्हाला कसं वाटलं ते नक्की सांगा. आपल्या ज्या काय बोलतात ते जे लेडीज मेंबर्स आहेत त्यांना तर हे गिफ्ट खूप खूप आवडलं असेल.
हे
आणि जेव्हा हे मम्मी बघेल तेव्हा मला मम्मी व्हिडिओ बघितला बघितला फोन करेल, हे मला पण माहिती आहे, एक छानच आहे.
अय्या खूप छान गिफ्ट दिलंय, डायलॉग पण बोललो.
कारण <laughs> कारण मम्मीला हे अशी एक स्टीलची कढई ज्याच्यामध्ये बघा मी वांग बटाट्याची भाजी बनवलेली, एक शॉर्ट्स टाकलेला तेव्हा मी सांगितलेलं, तर तशा कढया मम्मीला अजून एक दोन घ्यायच्या होत्या, त्याच्यामुळे तिला हे खूप आवडेल. आणि पुन्हा एकदा thank you Rohit आणि मयुरी, तुम्ही हे छानसं गिफ्ट दिलं जे अगदी युजफुल आहे. आणि या प्रत्येक गोष्टी प्रत्येक सॉस पॉटमध्ये जे पण मी बनवेन ते नक्कीच तुमच्यासोबत शेअर करीन जेव्हा मी पहिल्यांदा वापरेन तेव्हा.
हां
आणि ठीक आहे, आज आज आम्ही बनवलेला आहे बेसनचा चिला, म्हणजे बनवला नाही आहे, सगळी तयारी करून ठेवली आहे, थोडंसं बाहेर जाणार आहे.
बनवणार आहे.
आणि आम्ही आता बाहेर जस्ट जाऊन आलेलो आहोत. आता बसलोय आम्ही जेवायला, थोडासा लेट झालाय जेवणासाठी. आणि आमचा फेवरेट मेनू आहे, दाखवते तुम्हाला एक. आणि या जेवायला जेवायला आहे भात थोडा थंड झालेला, गरम गरम तिखट डाळ, आणि इकडे आहे आमचा फेवरेट बेसनचा चिला, जो शरदचा माझा आमच्या दोघांचा पण फेवरेट आहे ना.
आणि मी याचा असा बेसनचा ओट्सचा चिला बनवला होता, जर तुम्हाला परत बघायचं असेल तर नक्कीच कमेंट करा, मग मी तुम्हाला त्याची रेसिपी दाखवेन.
हो हो दाखवतो.
आणि ब्रेकफास्टसाठी खूप हेल्दी आहे.
येस, नक्की दाखव, म्हणजे मला पण उद्या खायला मिळेल. तर या शरदला थोडासा कुरकुरीत आवडतो, त्याच्यामुळे मला भरपूर वेळ तो गॅसवरती ठेवायला लागतो, त्याला क्रिस्पी आवडतो.
आणि तो अशा लोखंडाच्या तव्यावर ते केला आहे, तर त्याच्यामुळे तो थोडा क्रिस्पी होऊन जातो.
हो, क्रिस्पी होऊन जातो. चलो तर आम्ही जेवतो आणि आता हा ब्लॉग इथेच.
चला, आणि आम्ही इथेच संपवतो. आणि I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि गिफ्ट कसं वाटलं तर ते पण नक्की सांगा कमेंटमध्ये.
हो
आणि लवकरच भेटू आपण नवीन ब्लॉग बरोबर बरोबर मध्ये.
हो, नवीन ब्लॉगमध्ये.
चला, Bye bye.
Bye bye.